शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा नवा धडाका. मुंबईतून सर्वात मोठं खिंडार पाडण्यात उद्धव ठाकरेंना मोठं यश अखेर. मित्रांनो, पस्तीस ते तीस नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या थेट मातोश्रीवरती. मित्रांनो, काय घडलंय पडद्याच्या मागे? राजकारणामध्ये मोठ्या मोठ्या घडामोडी अशक्य ते शक्य होत असतात आणि तशाच प्रकारे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे घरवापसी सध्या सुरुवात झाली आहे. नेमकी काय आहे बातमी पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर जल्लोष करायला काय हरकत नाही. आपण खाली कमेंट करून उद्धव बाळासाहेब ठाकरे युबीटी किंवा कडवट शिवसैनिक अशी कमेंट लिहायला देखील विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रातून सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना फुल फॉर्ममध्ये येत असल्याचं सध्या जाणवू लागलंय आणि या उद्धव ठाकरेंच्या फॉर्ममुळे भाजपला मात्र खूप मोठा तडाखा बसू लागलाय. इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची तर भाजपा गणतीच करू शकत नाही. भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईच्या बाहेर काढण्याची रणनीती आखू लागली असून मुंबईतून असंख्य शिंदेगटाचे नगरसेवक भाजपच्या तिकिटावरती लढण्याच्या तयारीमध्ये असल्याची शक्यता आहे. कारण की आगामी मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदे गटाला तेवढ्या जागा मिळणार नाहीत. या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस का कालच मिटिंग घेऊन त्यांनी सांगितले की शिंदे गटाच्या मुंबईतील नगरसेवकांवरती वॉच ठेवा. जे नगरसेवक आपल्याकडे यायला तयार असतील त्यांना देखील आपल्याकडे घ्या, परंतु ते निवडून आले पाहिजेत. म्हणजे शिंदे गटाला मुंबईतून बाहेर काढण्याचा रस्ता सध्या भाजपा प्रयत्न करते का, असा देखील प्रश्न सध्या सगळीकडे उमटू लागलाय. इकडे मात्र महाराष्ट्रामध्ये शिंदे गट राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीला पूर्णपणे घाबरला असून दोघांची जर युती झाली तर मात्र तर मात्र मुंबईतून आपले काय हद्दपारी शक्य होणार होणार आहे असं असं त्यांना वाटू लागलंय. याच कारणास्तव सध्या शिंदेगटामध्ये असलेले ठाण्यातील, कल्याण डोंबिवलीतील आणि नग नवी मुंबईसह मुंबईतील काही नगरसेवक सध्या उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये असल्याची बातमी समोर आली आहे. ठाकरे आता कोणत्याही नगरसेवकाला आपल्या शिवसेनेत प्रवेश देऊन आपल्या तिकिटावरती लढवण्याच्या तयारीमध्ये आहेत. अशाच सगळ्या असंख्य नाराज नगरसेवकांना गळा लावण्याचे प्रयत्न काही मोजक्या नेत्यांमध्ये ठेवले आहेत. त्यामुळे एकीकडे भाजपा, एकीकडे राज ठाकरे, आता दोन्हीच्या मधून आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आल्यानंतर आपलं मात्र या विजयाच्या दृष्टिकोनातून राजकीय गणित सोपं होऊन जाईल अशी काही लोकांना वाटतंय. कारण की राज ठाकरेंचा टक्का आणि उद्धव ठाकरेंचा टक्का एकत्र झाला तर या मतदानावरती आपली निवडणूक शंभर टक्के आपण जिंकतोय असा विश्वास सध्या काही नगरसेवकांना वाटू लागलाय. त्यामुळे मुंबई आणि आसपासच्या प्रदेशातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे अतिशय प्रचंड स्वरूपामध्ये या नगरसेवकांची घरवापसी सध्या आगामी काळामध्ये पाहायला मिळू शकते. त्यासाठी उद्धव ठाकरेंनी प्रचंड ताकद देखील लावल्याचं चित्र आहे. इकडे मात्र नेते नाराज आहेत, आमदार नाराज आहेत. शिंदेगटाच्या नेत्यांवरती भाजपा प्रचंड आक्रमकता दाखवते आहे, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप करते आहे. भ्रष्टाचाराचे आरोप होत असताना नगरसेवक इकडे का राहतील असा प्रश्न नगरसेवकांना देखील वाटू लागला. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याची गणितं या नेत्यांमुळेच बिघडतील, बदलतील आणि राज्याच्या राजकारणात कधी काय होईल आपण याचा कधी विचार नाही केला. उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदे फोडतील असा देखील आपण कधी विचार केला नव्हता. मात्र शिंदेंनी शिवसेना फोडली आणि ठाकरे ज्या ठाकरेंनी त्यांना मोठं केलं त्यांच्यापासून ते विलग झाले आणि पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. म्हणजे स्वतःला पद भेटल्यानंतर कोणीही माणूस कोणत्याही ठिकाणी जाऊ शकतो. यानुसारच आगामी काळामध्ये मुंबईत भाजपसोबत असणारे नगरसेवक, शिंदेसोबत असणारे नगरसेवक सत्ता मिळाली की मुंबईत उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोघांकडे कोणत्याही क्षणी जाऊ शकतात. ही देखील महत्त्वाची खबर सध्या पत्रकारांनी, राजकीय जाणकारांनी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. त्याच कारणास्तव आगामी काळामध्ये मुंबईमध्ये खूप मोठ्या राजकीय भूकंपाच्या हालचाली पडद्याच्या पाठीमागे चालल्याची देखील शक्यता सध्या वर्तवली जात आहे. यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचा हात कोणी धरू शकत नाही. मुंबईत सर्वात मोठी ताकद ठाकरेंची आहे. त्या ठाकरेला जर ही ताकद मिळाली तर मात्र आपलं राजकारण काय खूप करणं अवघड जाईल असं काही नगरसेवकांवर, त्यामुळे नगरसेवक मातोश्रीशी संपर्कात असल्याची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, या सगळ्या नगरसेवकांना उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेत प्रवेश द्यावा का? नक्की आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? ठाकरेंची सत्ता येण्यासाठी हे अनिवार्य आहे का? नक्की यावरती आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.